तर आज आपण बनवणार आहोत इडलीच्या राहिलेल्या बॅटरपासून अशा प्रकारचा नाश्ता. तर इडली केली होती आणि सांबार पण संपला आणि इडलीचं बॅटर पण राहिलं, त्यापासून अशा प्रकारचा नाश्ता बनवला आणि ही चटणी. तर चला पटकन रेसिपी बघू.
एक वाटी भाजलेले शेंगदाणे भाजून घेतले हलकेसे.
तर
हिरव्या मिरच्या ह्या जास्त तिखट नाही आहे म्हणून पाच ते सहा घेतल्या. चार ते पाच लसणाच्या कळ्या हे बघू शकता. इथे कढीपत्ता कोवळा आहे. हे हाफ टीस्पून जिरं, याच्यामधलं थोडं आपण टाकणार आहे आणि थोडंसं तडक्यासाठी ठेवणार आहोत. साखर, चवीनुसार मीठ, एक ते दोन चमचे दही हे बघू शकता. याला पहिले फिरवायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याची चटणी बनवायची. हे बघा चटणी रेडी आहे. आता हे एका वाट्यात काढून घेते. तुम्हाला अजून पातळ करायची असेल तुम्ही इथे करू शकता. यामध्ये मीठ तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. मग याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, मिसळून घेतलं. हे बघा अशा प्रकारची चटणी इथे झालेली आहे. आता याला तडका देऊ. यामध्ये आता मोहरी तळली बघा, जिरे, कढीपत्ता, आता गॅस बंद केली, हिंग चिमूटभर, गॅस बंद केलेली आहे. तडका आपण टाकणार आहोत इकडे. छान असं मिक्स करून घ्या, भरपूर असा सांबार, ठीक आहे. आणि मस्त हे मिक्स करून घेतलं, एक नंबर चटणी झाली. तुम्ही सांबार जर चटणी वाटताना केला ना तर अजून छान होईल. चला आता बघा इडलीचं पीठ आहे ना तेच घेतलं मी आणि यामध्ये आता मीठ चवीनुसार आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता थोडंसं आपल्याला आहे ना पातळ पाहिजे. हे बघा, हे बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. अगदी थोडंसं तेल, जास्त नाही, ठीक आहे. थोडंसं ना याला फैलून घेऊ. मग अशी जास्तच जाड झाली. तेल टाकायची गरज नाही आहे, पण टाकून देऊ. हे बघा मस्त अशी जाळी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एक साईड याला छान असं पलटून द्यायचं, दुसरी साईड सुद्धा चांगली शेकून घेतली.
झालेले आहे, बघू शकता. चला सगळे असेच बनवून घेऊ आता आपण.
आता याला तुम्ही मिनी डोसा म्हणू शकता किंवा काय म्हणतात त्याला आंबोळी म्हणू शकता, अशा प्रकारे काही पण. तर अशा प्रकारे जर इडलीचं बॅटर संपलं आणि सांबार पण संपला तर तुम्ही या प्रकारचं तुम्ही करून घ्या. थोडीशी त्यासोबत चटणी आणि अशा प्रकारचं मिनी डोसा किंवा आंबोळी जे काही आहे, मस्त जाळी सुटते, इनोसुद्धा टाकायची गरज नाही. बघा रेडी आहे आणि इतका वेळ नरम राहते ना खायला एकदम मस्त. एक तर पीठ आंबलेलं असते त्यामुळे अजूनच टेस्टी लागते. चला तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा. व्हिडिओ जर आवडला, रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि कोणाला गरज असेल त्यांना शेअरसुद्धा करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही आणि किंवा व्हिडिओ मिस करणार नाही. तोपर्यंत असेच इडलीचं बॅटर संपलं असेल तर अशाच प्रकारे करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.